सोलापूरहून मुंबईला जाणाऱ्या सिद्धेश्वर एक्सप्रेसमधील एका प्रवाशाच्या बॅगमधून सुमारे 5 कोटी रुपये किमतीचे 5 किलो सोने चोरीला गेल्याची घटना घडली. 6 ते 7 डिसेंबरच्या मध्यरात्री सोलापूर ते कल्याण स्थानकांदरम्यान ही चोरी झाल्याची फिर्याद रेल्वे पोलिसांकडे नोंद झाली आहे. अभय कुमार जैन, राहणार गोरेगाव, मुंबई, हे त्यांच्या मुलीसोबत AC coach A1 berth क्रमांक 51/49 प्रवास करत होते. सोबत दोन ट्रॉली बॅग्स होत्या, ज्यामध्ये अंदाजे 5 किलो सोने होते. बर्थच्या खाली लॉक करून ठेवले होते. 7 डिसेंबरला कल्याण स्थानकावर पोहोचण्यापूर्वी जैन यांना जाग आली. त्यावेळी बॅग जागेवर नसल्याचे लक्षात आले. त्यांनी त्वरित तिकीट निरीक्षक विक्रम मीना यांना संपर्क केला. रेल्वे मदत सेवेलाही माहिती दिली. सकाळच्या सुमारास गाडी दादर स्टेशनवर पोहोचल्यावर आरपीएफ कर्मचाऱ्यांनी जैन यांची तक्रार ऐकली. तातडीने प्राथमिक चौकशी करत तिकीट निरीक्षकांच्या अहवालाची नोंद घेण्यात आली. घटनेचे ठिकाण कल्याणजवळ असल्याने दादर आरपीएफ आणि जीआरपीने जैन यांना पुढील कार्यवाहीसाठी कल्याण जीआरपीकडे पाठवले. पुणे आणि सोलापूर विभागांना घटनेची माहिती देण्यात आली आहे. कल्याण जीआरपी तपास करत आहेत.